नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आमच्या घरी येत आहेत पाहुणे मुलुंडवरून, माझे काका आणि आमचे बाजूचे काका माझ्या काकांसोबत येत आहेत. तर म्हणजे माझे 3 नंबर चुलते आहेत ना, ते तिकडे मुलुंडला राहतात आणि खूप दिवसांनी ते इकडे येतात. आपली सानू आहे ना, त्यांची खूप आठवण करत असते की आप्पा, आम्ही ॲक्च्युली मी त्यांना आप्पा बोलते, म्हणजे 3 नंबर चुलत्यांना. तर ते आज आपल्या इकडे घरी विरारला येत आहेत आणि खूप दिवसानंतर येत आहेत. जवळजवळ 4-5 महिन्यानंतर ते इकडे आमच्या इकडे घरी येत आहेत आणि त्यांची आता वाट बघतोय आम्ही. तर ते जस्ट स्टेशनला आता विरारला उतरलेत आणि थोड्या वेळात आपल्या घरी येणार आहे. तर आजचा हा जो संपूर्ण व्हिडिओ असणार आहे ते आपला पाहुणचारचा असणार आहे. म्हणजे सानूच्या आजोबांसोबत गप्पा गोष्टी, आमचं सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळं बोलणं चालणं वगैरे, खाण्यापिण्याचं वगैरे सगळं ह्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
पाहुणे आमच्याकडे आलेत बऱ्याच दिवसांनी, म्हणजे
लॉकडाऊनच्या अगोदर आलो होतो.
लॉकडाऊनच्या अगोदर आला होता.
नाही नाही, हे आजारी असताना एकदा येऊन गेलात बघून. काका नाही आलेले, आप्पा आलेले बघायला.
मी नव्हतो आलेलो.
हा, तुम्ही नाही.
लॉकडाऊनच्या अगोदर आलो.
ते आहे ना श्रेयाचे 3 नंबर काका आणि सानू आहे ना, काका का कधी येणार, काका कधी येणार?
नाही, आप्पा बोलते ती पण.
आप्पा सानू बोलवते, आप्पा केव्हा येतात आहे, आप्पा केव्हा येतात आहे. तर चहा वगैरे घेतोय आता आम्ही. आणि आपले बेर्डे काका,
आप्पांचे मित्र खास.
दापोलीचे आहेत हा आम्ही.
दापोलीचे आहेत.
बनसू.
आणि आता चहा घेतो आम्ही.
आणि कसा होता लोकलचा प्रवास विरारचा?
लोकलचा प्रवास काय बाबा,
आप्पा आणि आहे ना काका इकडे यायला कंटाळा करतात, कारण त्यांना विरारला यायचं म्हणजे जीवावर येतं.
लोकलचा प्रवास एकदम
त्याच्यामुळे ना कंटाळा येतो त्यांना.
तर अशा पद्धतीने आहे ना आमचा असा म्हणजे गप्पा गोष्टी चालू होणार आहे आता. काका बरेच
चहा घेतात आहे. काकांच्या गोष्टी इंटरेस्टिंग असतात, ऐकण्यासारख्या असतात. पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, तुम्ही आतमध्ये बघताय श्रेयाचे आहे ना जेवण करायची लगबग चालू झालं आहे. पाहुणे आलेत ना आज, तर त्यासाठी ते जेवणाची खूप गडबड आहे त्याची. तर
कारण सानू आपली ट्युशनला गेले ना, मग ती यायच्या अगोदर जेवण आवरून घेते. इकडे बघा डाल बनवली आहे गोडी मस्त. आणि ही आपली सकाळची चवळीची भाजी आहे भोपळा घातलेली. आणि इकडे मी आता गरम गरम मस्त घेवड्याची भाजी केली आहे बघा. तर आज शनिवार असल्यामुळे काकांना मस्त अशी घेवड्याची भाजी बनवली आहे आपण आणि इकडे आहे चवळीची आमटी. तर आता भाकरी राहिले बनवायची आणि ही मिरची तळायची आहे.
कारण असं एक सिंपल जेवण आहे. आणि आता मी चाललो आहे मार्केटला खाली, कारण उद्या रविवार आहे आणि त्यासाठी मी घेऊन येतोय मच्छी. तर आता मी निघतो, ठीक आहे?
हो.
हां चला. विरार मनवेलपाडा.
संध्याकाळचं मार्केट आहे आपलं. तर आपल्याला घ्यायचं आहे कांदा आणि लसूण आणि त्यानंतर मच्छी घ्यायची आहे. मच्छी मार्केटला जायचं आहे. तर पहिला आधी जाऊया कांदा घ्यायला. आपल्या तर लसूण घेऊन झालं आहे, आता कांदा घेतो आहे काकींकडे. बघूया कसा कांदा आहे, विचारतो. कसा कांदा? 30 रुपये कांदा. एक 2 किलो घेतो. तर आपल्या आता आहे ना कांदे घेऊन झाले, कांदे बटाटे घेतले. आता इथून आपण आता चाललो आहे मच्छी मार्केटला. तर आता मच्छी घ्यायला जाऊया. आता वाजले पण भरपूर, बघूया आहे का मच्छी. मच्छी मार्केटला पोचलो आहे, बघूया काय मच्छी आहे. बांगडा, कुपा वगैरे आहे. बघूया, चेक करूया काय नेता येईल. बहुतेक बहुतेक आहे ना खाली झालं आहे, ते पण बघतो काय मिळतंय. त्या काकींकडे काय आहे बघूया.
तर मंडळी, आता जेवणाचं आहे ना सगळं बहुतेक आवरले. मी भाकरी वगैरे बनवून घेतले, घेवड्याची भाजी पण झाली आणि आता हे आहेत ना मस्त तोंडाला असं लागण्यासाठी मिरची बनवत आहेत, तुम्हाला दाखवते मी. बघा, मस्त अशी आहे ना मार्केटमधून ही मिरची आणली होती आणि आता ते बनवत आहेत. तर आता आमची मिरची फ्राय झाली ना की मस्त आम्ही गरमागरम जेवण करणार.
मंडळी आहे ना, इकडे आपल्याकडे आलेले पाहुणे सर्व बसले जेवायला. रात्रीचं जेवण आहे.
समोर.
सानू पण बसले आजोबांसोबत जेवायला.
आणि हां.
इकडं सानू.
तर ट्युशनवरून आले मगाशीच 9 वाजता आणि आज शाकाहारी आहे, कारण शनिवार असल्यामुळे. उद्या नॉनव्हेज करू आम्ही. बघा काय काय ताटामध्ये बघा इकडे बनवलंय.
चवळीची भाजी,
चवळीची भाजी आहे.
चवळीची भाजी, भोपळा घालून आहे, भोपळा.
लोणचं, परत घेवडा, परत भजी, बटाटा भजी, शिमला मिरचीची भजी, परत पापड, भाकरी, अजून भात यायचं, अजून डाळ यायचं आणि चटणी नाही ना?
हा भाकरी, भजी,
चटणी आहे.
चटणी पाहिजे तर जेव देऊ दे. काय शेजवान चटणी आहे बघा.
हा.
शेजवान चटणी आहे.
चटणी आहे.
देव.
नको, ती शेजवान चटणी नको.
तर अशा हा.
रेडीमेड नको ना.
चला, आता सुरुवात करूया ना जेवायला.
आपण बनवून खातो, आहे का नाही? हा.
यस.
सोनू आजोबांसोबत बसले जेवायला आणि आम्ही पण सगळे आता जेवायला.
आता आम्ही आता सगळे जेवायला बसलो, तुम्ही पण जेवायला या.
हो, सर्वांनी. तर काका जेवायला बोलवत आहेत तुम्हाला.
जेवायला या.
आणि सर्व मेनू काय आहे ते सांगितले त्यांनी पटापट.
मग.
तर आम्ही आता सगळ्यात ना मस्त जेवलो आप्पांसोबत, काकांसोबत मस्त बसून आमचं जेवण झालंय. आता सानू सुद्धा आपल्या ना खूप हॅप्पी झाले. आजोबा आले. ऍक्च्युली ते आजोबा म्हणत नाहीत, आप्पाच म्हणते माझ्यासारखं, पण तिला आप्पांची ओढ खूप आहे, जसं माझ्या बाबांची, अण्णांची तशीच.
एक दोन दिवसापूर्वी बोलली ना तू आप्पा येणार म्हणून?
हा, 2 दिवसापासून आमचं चाललं होतं.
तेव्हापासून सुरुवातच केलं ना तिनं.
हो, की आप्पा येणार आहेत म्हणून, आप्पा येणार आहेत.
केव्हा येतात आहे.
तर मग तिचं ते चालू झालं होतं, आप्पा येणार आहेत, बाबा येणार आहेत. तर आता मस्त आम्ही जेवलं वगैरे, तर बसलोय, थोडा गप्पा वगैरे आमच्या तर होणार आहेत आणि नंतर मग आम्ही गुड नाईट करणार आहोत. सानू बोल आता तू.
सानू खुश झालीस ना तू?
मजा आली?
बाबा पण तुला विचारतात आप्पा.
हॅप्पी आहेस ना तू?
हम्म?
हा?
<laughs>
हम्म. थोडं तिची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे जरा ती
तिला खोकला येतो.
खोकला
खोकते.
त्यामुळे ती बोलत नाही.
येतोय, बोलत नाही.
खोकला खोकला, सर्दी.
होय ना?
इकडे आपले काका आहेत, आप्पांचे खास मित्र.
हम्म.
पण म्हणजे कसं आमच्या फॅमिली सारखेच आहेत. म्हणजे आमचा गावचा कुठला पण प्रोग्राम असू दे, मुंबईला काही छोटं मोठं काय असू दे, काही अडीअडचणीला सगळ्यांना आमच्या सोबत असतात ते कायम.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळजवळ आता किती वर्ष झाले त्यांना माझ्या लग्नाच्या आधीपासून, म्हणजे 10 वर्ष झाली ते आमच्या फॅमिली सोबत आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी
10 वर्ष झाली, 10 वर्ष, 10 वर्ष.
हम्म.
असतात. आणि आम्हाला पण खूप बरं वाटतं त्यांच्यासोबत राहायला, सगळ्या गोष्टी करायला, त्यांचं बोलणं वगैरे ना एकदा चालू झालं ना की बापरे संपत नाही असं
ठीक आहे.
हा, मग
होय.
एकदम. म्हणजे आपल्याला मजा येण्यासारखं सगळ्या गोष्टी असतात त्यांच्याकडे
मग
हा, इंटरेस्टिंग
ऐकण्यासारख्या. म्हणजे आपल्याकडे फक्त वेळ पाहिजे सगळ्या गोष्टी त्यांच्या हे करायला.
त्यांच्याकडे. हा.
खूप मजा येते काकांसोबत.
हम्म.
आणि कोरोना नंतर आले ते आपल्या घरी.
हा, तुम्ही येऊन गेलात ना, एक दोन
<laughs>
हा.
वेळा आले होते.
आप्पा एकदा आलेले
आणि हा.
करोनामध्ये, करोना व्हायच्या अगोदर तर मी गावाला गेलो होतो,
गावाला. हा.
हम्म.
पालखीला गेलो.
हम्म.
पालखीला गेल्याच्या नंतर मी बोलला तर विचार केला का बोला चला आता आपण आता रत्नागिरीला जाऊया.
हा.
रत्नागिरीला मी सकाळी बॅग बी घेतली, पाठीला मारली. तर हे माझे मित्र रघुनाथ धामणे, ते मला बोलले का तुम्ही बेळगेनो तुम्ही येऊ नका इकडे, नाही तर तुम्हाला करोना टाकणार 14 दिवस.
हा. हा. कोरोना क्वारंटाईन.
म्हणजे हे कोरोनाची गोष्ट सांगतोय का?
हा, तर
म्हणजे कोरोनामध्ये ते तुम्हाला
कोरोनाची गोष्ट.
त्याच्यानंतर
सगळ्यांना 14 दिवस क्वारंटाईन राहावं लागायचं
नाही काय काय.
त्याच्यानंतर मग काय आमचं जाणंच, माझं जाणंच राहिलं तसंच.
हा. दिवस.
मग 8 महिने मी मामाकडेच होतो.
हम्म. वेगळा अनुभव होता असेल ना तुमचा?
हा,
कोरोनातला.
होय.
मजा केलीत ना कोरोनामध्ये?
मजा केली, भरपूर केली. अरे मुंबईला वगैरे आलो असतो तर कर्मातच गेलो असतो.
मच्छी वगैरे काय तिकडे? हा, गेलो असतो, अडकला असतो.
काय आता मी हे कार्पेंटरिंग काम करतो,
हा.
हा, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की काकांकडे आहेत ना एक मस्त कला आहे.
त्याच्यामध्ये प्रत्येक लोक
ते कार्पेंटरचं सगळं वस्तू बनवतात.
आता काय वय झालं आपलं, तेवढा तर.
सर्व कपाट वगैरे मोठमोठे.
कपाट वगैरे, पाट वगैरे, देवाचे पाट असतील,
सर्व सर्व चौरंग.
चौरंग पाट, स्टूल, टेबल, रायटिंग.
चौरंग असतील पूजेचे, सगळं बनवतात, सगळं सगळं. तर हे असं सगळं एकत्रित आमच्या आजच्या गप्पा होत्या. म्हणजे आता आमच्या काही गप्पा संपणार नाहीतच, चालूच राहणार आहेत. तर तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ, घरगुती व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला, टाटा का, टाटा का.